कॅल्शिअम म्हटलं की आपल्याला आठवतं ते म्हणजे दूध. तर फक्त दुधातूनच आपल्याला कॅल्शिअम मिळतं का? तर नाही, बाकीचेही पदार्थ आहेत ज्याच्यामधून आपल्याला कॅल्शिअम मिळतं. तर नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, तो म्हणजे कॅल्शिअम कोणत्या पदार्थातून मिळतं आणि कॅल्शियमची कमतरता असेल तर कोणती लक्षणं जाणवतात, कोणते परिणाम आपल्या बॉडीवर होतात, हे आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे पहिलं म्हणजे हाडे ठिसूळ होणं, हिरड्यांमधून रक्त येणं किंवा दातांना कीड लागणं, तसेच सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो, पायातून क्रॅम्प्स येणं यासारखे आजार उद्भवू शकतात. तसेच नखे खराब होणं, केस गळणं हे कॅल्शियमच्या कमतरतेमुळे आपल्या बॉडीमध्ये परिणाम होत असतात. तर 5 पदार्थ बघूया जे दुधापेक्षाही जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं आणि ते आपण आपल्या रोजच्या जेवणात म्हणजे आपल्या किचनमध्येच अवेलेबल असतात आणि ते आपल्या जेवणामध्ये आपण ॲड करू शकतो इझिली. तर 100 ml दुधामधून आपल्याला 125 ml calcium मिळत असतं. तर 100 ग्रॅम तिळामधून आपल्याला 975 मिलीग्रॅम कॅल्शियम मिळत असतं. म्हणजे दुधापेक्षा 100 ml दुधापेक्षा 100 ग्रॅम तिळामध्ये 9 पट कॅल्शियम लेवल असते. त्यामुळे आपण तिळाचा आपल्या जेवणामध्ये समावेश करू शकतो. तर तिळा जेव्हा आपण भाकरी बनवतो त्याच्यामध्ये तीळ ॲड करू शकतो किंवा तिळाचे लाडू बनवून खाऊ शकतो किंवा पराठा किंवा थालीपीठ बनवताना त्याच्यामध्ये तीळ ॲड करू शकतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या जेवणामध्ये रोजच्या आहारामध्ये तिळाचा समावेश करू शकतो, कारण तीळ हे सगळ्यात जास्त कॅल्शियम असणारं मानलं जातं. तसेच तिळामध्ये सिसॅमिक नावाचा एक जो न्यूट्रिशन असतो तो सुद्धा बॉडीसाठी खूप फायदेशीर असतो. तसेच त्याच्यामध्ये मॅग्नेशियम, ॲमिनो ॲसिड्स वगैरे असतात, त्यामुळं ते आपल्या बॉडीसाठी खूप फायदेशीर ठरतं. तर दुसरा पदार्थ आहे कुळीथ. कुळीथ हे डाळीचाच प्रकार आहे, तर त्याचा आपण पिठलं बनवू शकतो. तर त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम अवेलेबल असतं आणि जसं आपण म्हटलं की कॅल्शियमची लेवल जर जास्त झाली तर किडनी स्टोन वगैरे होऊ शकतो. तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तर कुळीथ हे किडनी स्टोनसाठी उपयुक्त ठरतं आणि त्याच्यामध्ये बाकीचे सुद्धा न्यूट्रिशन्स असतात, जसे की झिंक, मॅग्नेशियम, पोटॅशियम, जे ब्लड शुगर वगैरे कंट्रोल करण्यासाठी मदत करतं आणि त्यामुळे कुळीथ हे सुद्धा खूप चांगला सोर्स आहे कॅल्शियमचा, जो आपल्या आजूबाजूला अवेलेबल आहे आणि सगळ्यात स्वस्त आणि मस्त पदार्थ आहे. तर तुम्ही जेवणामध्ये नक्की ॲड करा. त्याचं पिठलं बनवू शकता किंवा त्याची डाळीची भाजी बनवू शकता, त्याची सूप बनवू शकता. अशा प्रकारे तुम्ही कुळीथ तुमच्या जेवणामध्ये ॲड करू शकता. तर तिसरा पदार्थ आहे नाचणी. नाचणी ही आपल्याला सहज उपलब्ध होते आणि स्वस्तही असते. तर त्याच्यामध्ये 330 मिलीग्रॅम कॅल्शियम मिळतं. आपण त्याचा वापर भाकरी बनवू शकतो त्याची, किंवा आपलं जे रेग्युलर आपण ज्वारी, बाजरी या पिठामध्ये मिक्स करून त्याचं पीठ मिक्स करून आपण भाकरी बनवू शकतो किंवा त्याचे आंबील बनवू शकतो, नाचणीचे लाडू खाऊ शकतो, त्याचं थालीपीठ बनवू शकतो, त्याचा डोसा बनवू शकतो. अशा प्रकारे आपण नाचणी आपल्या आहारात ॲड करू शकतो. तर नाचणीमध्ये कूलिंग एजंट असल्यामुळं ते आपल्या बॉडीमधील उष्णतासुद्धा कमी करण्याचं काम करतं. तसेच त्याच्यामध्ये फायबरही जास्त असतं, त्यामध्ये डायजेशन सुधारण्याचंसुद्धा काम करतं. तसेच त्याच्यामध्ये 330 ग्रॅम कॅल्शियम असल्यामुळे आपल्या बॉडीला जे कॅल्शियमची कमतरता असते ती भरून काढण्याचं काम नाचणी करत असतं. तर चौथा पदार्थ आहे राजगिरा. राजगिरा आपल्या सहज उपलब्ध होतो, त्यामुळे आपल्याला त्याची व्हॅल्यू नाही आहे. पण राजगिरामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं. जसं की 100 ग्रॅम राजगिरामध्ये 330 ग्रॅम कॅल्शियम असतं. तर पाचवा सोर्स आहे शेवग्याच्या शेंगा. तर शेवग्याच्या शेंगामधून आपल्याला 100 ग्रॅम शेवग्याच्या शेंगामधून 185 मिलीग्रॅम कॅल्शियम मिळतं आणि तसेच आपल्याला त्याच्यामधून 4 ग्रॅम प्रोटीनही मिळतं आणि बाकीचे न्यूट्रिशन, व्हिटॅमिन सी, पोटॅशियम वगैरे मिळतं. त्यामुळे शेवग्याच्या शेंगा खाणंही आपल्या बॉडीसाठी चांगलं आहे आणि कॅल्शियमची जी कमतरता आहे ती कंप्लीट करतं. तर कॅल्शियमचं अतिप्रमाण झाल्यामुळं आपल्या बॉडीमध्ये किडनी स्टोन होऊ शकतो का? तर नक्कीच, कारण कुठलीही गोष्ट आपण बॅलन्समध्ये खाणं गरजेचं आहे. जर अति आपण खाल्लं तर नक्कीच त्याचे दुष्परिणाम दिसू लागतात. तसेच कॅल्शियमचे जेव्हा पदार्थ तुम्ही खाता तेव्हा रोज जास्तीत जास्त पाणी पिणंही गरजेचं आहे. कॉफी, कोल्ड्रिंक्स किंवा अतिसाखर, खारट पदार्थ किंवा जास्त प्रमाणात ॲनिमल प्रोटीन हे पदार्थ तुम्ही ॲव्हॉइड केले पाहिजेत. तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि कमेंटमध्ये सांगा आधी कोणता ह्याच्यातला पदार्थ तुम्ही खाता रेग्युलरच्या लाईफमध्ये आणि कॅल्शियमची कमतरता तुमच्यात असेल तर हे पदार्थ तुम्ही नक्की खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.